लाडक्या बहिणींना झटका, या महिलांचे 1500 रुपये बंद, मंत्री आदिती तटकरे आकडेवारींची केली जाहीर. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींचा आता जून आणि जुलैचा 2 महिन्याचे हप्ते अजून जमा झालेले नाहीत, परंतु आता या हप्त्यांची, या पैशांची आतुरता राज्यातील जवळजवळ सगळ्याच जे लाडक्या बहिणी आहेत त्यांना आहे. परंतु हे पैसे कधीपर्यंत जमा होणार, कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार, हे सविस्तर माहितीसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशातच आता अदिती तटकरे यांनी काही आकडेवारी जाहीर केलेली आहे. ती आकडेवारी आहे की कोणकोणत्या लाडक्या बहिणींचा आता पैसा जो आहे तो हप्ता जो आहे तो बंद होणार आहे, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. मात्र महिलांच्या थेट बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात येत असते. याच लाडकी बहीण योजनेवरून विविध चर्चा सुरू असतात. विरोधक ही योजना बंद होणार असल्याचं बोलत आहेत, तर दुसरीकडे सरकारकडून योजनेच्या निकषांवर बोट ठेवत महिलांना अपात्र करण्यात येत आहे. त्यातच आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसता न बसताही काही महिला योजनेचा लाभ घेत असताना समोर आला आहे. त्यानंतर सरकारकडून महिलांच्या अर्जाची छाननी करून पडताळणी सुरू करण्यात आली. या योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यास सुरुवात झाली. त्याच दरम्यान काही सरकारी महिला सुद्धा योजनेचा लाभ घेत असल्याचं उघड झालं. सरकारी महिला कर्मचारी योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती उघड झाल्यानंतर आता राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करत अधिक माहिती दिली आहे की लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केल्याचा बाब जानेवारी आणि फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर आता राज्याच्या पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर मंत्री अदिती तटकरे यांनी यावर लेखी उत्तर दिलं आहे. राज्यातील सरकारी कर्मचारी असलेल्या 2289 महिलांचा लाभ बंद करण्यात आला आहे. म्हणजेच आता सरकारी कर्मचारी असतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याच्या महिलांना आता यापुढे पैसे मिळणार नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक रुपयाही या महिलांना मिळणार नाही.